महाराष्ट्रातील राजकीय समीकरणातील बदल यानंतर आता अनेक लोकसभा मतदारसंघात विचित्र पेच निर्माण झालेत. एकीकडे प्रफुल्ल पटेलांनी भंडारा गोंदिया मतदारसंघावर दावा केलाय, तर दुसरीकडे पवारांनी या मतदारसंघ काँग्रेसला सोडायची तयारी दाखवली आहे. दुसरीकडे मिलिंद देवरांना शिंदे गटानं आमंत्रण धाडल्यामुळे दक्षिण मुंबईतही नवी समीकरणं आकार घेण्यास सुरुवात झाली आहे. बघूयात याबाबतचा हा एक रिपोर्ट.
दक्षिण मुंबई मतदारसंघावरून मविआची दिशा चुकणार का? काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेचं तोंड विरुद्ध दिशेला झालंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे काँग्रेस नेते मिलिंद देवरांची पावलं महायुतीच्या दिशेनं पडत असल्याच्या चर्चा आहेत. सध्या दक्षिण मुंबई मतदारसंघ हा खासदार अरविंद सावंतांच्या रूपानं ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीतही अरविंद सावंत हेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. परिणामी मिलिंद देवरा हे लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे.
Eknath Shinde साहेब ज्या पद्धतीनं अहोरात्र मेहनत करतात लोकांसाठी, अशा नेत्याला जर मिलिंद देवरासारख्या एका नेत्याची साथ मिळाली तर मुंबईमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं शिवसेना वाढू शकते, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून मी देखील त्यांना आवाहन करेन की त्यांच्या मनामध्ये पक्ष पक्षामध्ये यायचे जर चालू असेल तर त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा.
मिलिंद देवरा शिंदे गटात येण्याची चर्चा आहे, अशी काय सांगाल तुम्ही?
पुढच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रात पक्षप्रवेशाचे अनेक बॉम्बब्लास्ट झालेले दिसतील. भाजपमध्ये खूप लोक येणार आहेत, शिंदेजीकडे खूप लोक जाणार आहेत आणि सोबतच सोबतच अजितदादाकडे मोठी रांग आहे.
लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई हा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक गड मानला जातो. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत हा महासंघ काँग्रेसच्या हातून सुटला. अरविंद सावंत गेल्या दोन निवडणुकांमध्ये याच जागेवरून निवडून आलेत. शिवसेना फुटीनंतर देखील त्यांनी बंडखोरी न करता ते ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले आहेत. त्यामुळे ठाकरे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या जागेवरून अजिबात तडजोडीच्या विचारात नसल्याचं समजतंय. मिलिंद देवरा हे काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा यांचे पुत्र. मुंबई काँग्रेसचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ सलग दोन टर्म दक्षिण मुंबई मतदारसंघाचं नेतृत्व केलं.
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद भूषवलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये अरविंद सावंतांविरोधात मिलिंद देवरांचा दारुण पराभव झाला. मागील दोन पराभवांचा वचपा काढण्यासाठी मिलिंद देवरा हे सज्ज आहेत. दरम्यान महायुतीत दक्षिण मुंबईची जागा कुणाला सुटणार हे अद्यापही निश्चित नाहीये. भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नावाची देखील चर्चा आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईसाठी महायुतीलाही एका चेहऱ्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीतील घटक पक्ष मिलिंद देवरांकडे एक पर्याय म्हणून पाहत असल्याचं समजतंय.
चर्चा दुनियाभरचे लोक करत असतात. महाविकास आघाडी भक्कमपणे उभी असल्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. सर्व सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे महाविकास आघाडीला बदनाम करण्यासाठी, नेत्यांना बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे एक वावड्या या उठवल्या जातात.
काँग्रेसचे उमेदवार होते यापूर्वी खासदार देखील राहिले मिलिंद देवरा की आता शिंदे गटात जात आहेत, कारण त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी परिस्थिती आहे.
नाही, ही एक मोठी अफवा आहे जी विरोधक उचलतात. आम्ही जातोय, हे जातोय, काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उचलत उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही.
एकीकडे दक्षिण मुंबईची ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला सोडण्याच्या तयारीत नाहीये, तर दुसरीकडे खासदार प्रफुल्ल पटेलांसाठी अजितदादा आणि शरद पवारांमध्ये तडजोड होणार असल्याचं बोललं जातंय. भंडारा आणि गोंदियाच्या जागेसाठी महायुतीत अजितदादा आग्रही आहेत, तर मविआत शरद पवार मात्र भंडारा गोंदियाची जागा काँग्रेसला सोडण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. अजितदादा आणि शरद पवारांकडून सोयीनुसार जागांची मागणी होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
भंडारा गोंदियाचा माझा नाता सगळ्यांना माहीत आहे. मी तिथे अनेक वेळा खासदार निवडून गेलेलो आहो. तो माझा गृह जिल्हा आहे आणि तिथे राष्ट्रवादी विदर्भामध्ये सर्वात जर बळकट असेल तर भंडारा गोंदियामध्ये आहे राष्ट्रवादी. तर स्वाभाविक आहे ती जागावर आमची म्हणजे लोकांची इच्छा असणं.
अनेक जागा अदलाबदल्यांची चर्चा आहेच आणि जिथे जिथे जो पक्ष मजबूत आहे त्या पक्षाला मेरिटवर त्या ठिकाणी ती जागा सोडावी असा एकूण आमच्या सगळ्यांचा एकमताने सूर आहे. आणि त्यातूनच जर ती जागेमध्ये त्यांना राष्ट्रवादींना ती जागा योग्य वाटत नसेल तर ती जागा त्यांनी सोडायची तयारी दर्शवली.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की भंडारा गोंदियाच्या जागेबाबत
ते मला माहित आहे. आता उद्या तुम्ही विचार की इतक्या जागेचं हा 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 जो आम्ही राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही.
एनडीए आघाडीचा चेहरा.
Lok Sabha निवडणुकांच्या घोषणा अद्याप तरी निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेल्या नाहीयेत. मात्र आगामी निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. शिवसेनेतील अंतर्गत बंडाळी, राष्ट्रवादीत पडलेली उभी फूट पाहता महाराष्ट्रात यंदाची लोकसभा निवडणूक चुरशीची ठरणार यात काही शंकाच नाही. कारण जागा वाटपात कोणती जागा कुणाला सुटणार या प्रश्नानंतर आयाराम गयाराम चित्र रंगणार एवढं मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.